नागरिकांच्या तक्रारी प्राधान्याने सोडवण्याचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांचे निर्देश. जनता दरबारात तीनशे पंचेचाळीस अर्ज दाखल. महिन्याच्या पहिल्या सोमवारी होणारा लोकशाही दिन व जनता दरबार जिल्हाधिकारी कार्यालयातील ताराराणी सभागृहात जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली व सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी जिल्हाधिकारी यांनी उपस्थित अधिकारी वर्गाला लोकशाही दिन व जनता दरबारात आपल्या नागरिकांच्या तक्रारी प्राधान्याने सोडवण्याचे निर्देश दिले.
विधानसभा कामकाजामुळे या जनता दरबारावेळी पालकमंत्री हसन मुश्रीफ उपस्थित राहू शकले नाहीत. झालेल्या जनता दरबार व लोकशाही दिनाला मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, अतिरिक्त जिल्हाधिकारी संजय शिंदे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, अतिरिक्त आयुक्त कोल्हापूर महानगरपालिका राहुल रोकडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अरुण जाधव यांच्यासह सर्व विभाग प्रमुख, अर्जदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी यांनी नागरिकांच्या तक्रारी, समस्या स्वीकारून त्यावर अनुपालन वेळेत सादर करण्याबाबत सूचनाही केल्या. या जनता दरबारामध्ये तीनशे पंचेचाळीस अर्ज दाखल झाले. जिल्हाधिकारी यांनी पुढील काळात आवश्यक कार्यवाही करून सर्व प्रकरणे निकाली काढा अशा सूचना संबंधित प्रशासन प्रमुखांना दिल्या. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.